पण ठीक आहे, झोप होत नाहीये पूर्ण, बट आम्ही एन्जॉय करतोय इथे.
हां.
आणि आउटडोअरला असंच असतं, जर mahasangam असेल तर झोप ही मिळतच नाही, अज्युम
अजून
मिळतच नाही.
करायचंच असतं आपण असं.
प्रत्येक लग्नात किस्सा घडतो.
हो.
असे तर बरेच ल- लग्न असतात ना. मला
त्याचं लग्न झालंय हाच मोठा किस्सा आहे त्याच्यासाठी.
मोठा किस्सा आहे.
<laughs> छान वाटतं पण.
बरं, हा रील लाईफ मधला नवरा माझा खूप माझी काळजी घेतो, माझ्या पाठून पाठून नाचतो, मला खूप पॅम्पर करतो. सो असं आहे की जसा हा आहे तसाच मला रिअल पार्टनर हवा आहे, अशी केअर वगैरे करणारा.
हां.
मला नाही माहिती अ, याचं आणि माझं म्हणजे टॉम अँड जेरी तर होतंच.
He is like that you know.
हा हा he is Tom. हा होताच तसा, बट आता आम्ही अजून सुद्धा भांडतो, बट ते एक बॉन्डिंग झालंय ना की न सांगता डोळ्यातून कळायला लागलंय त्याला.
समजून घेत. हो.
आणि मला ते खूप जास्त आवडतंय की कोणीतरी आहे आपलं जे समजून घेतंय आपल्याला इथे.
हो.
हे बघ, मी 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 एवढं सांगू शकतो नक्की की <laughs>
त्याला धुतील आता मग जरा जरी त्याच्याकडून बातमी लीक झाली तर.
कारण एवढी मेहनत झाली.
नाही, मी एवढं सांगू शकतो की
आम्हाला सगळं माहिती.
शंकराच्या पिंडीवर अ, बेल ठेवते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, टेली अ, हरीश हरीश रावांचं नाव घेते, टेलीगप्पाचा मान राखून.
हो.
हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. lakshmi nivas मालिकेत एक मोठा ट्विस्ट येणार तर आहेच, पण त्याआधी त्याची तयारी सुरू झालेली आहे, म्हणजेच जयंत आणि जान्हवीचं लग्न. आणि त्या लग्नासाठी खास पाहुणे म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आहेत हरीश आणि सिंचना. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे टेलिगप्पामध्ये. पहिले तर कसे आहात तुम्ही दोघे?
कमाल, मस्त आहोत आम्ही, एकदम कमाल शूट करतोय आम्ही. काय
आम्ही दोघं पण खूप मस्त आहोत. आणि पहिलं तर तुमचं स्वागत, तुम्ही आता सेटवरती आलायत आउटडोअरच्या, आणि अ, खूप छान वाटतंय, खूप छान वातावरण आहे.
हम्म.
अ, जसं आम्ही मागे बोललो होतो की घरचंच लग्न असल्यासारखं वाटतंय. आज हळदीचं शूट होणार आहे, जसे आम्ही रेडी झालो आहेत येलो येलो. संगीत, मेहंदी, हळद अ, आणि लग्न हे सगळे सिक्वेन्सेस तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. आणि खूप एन्जॉय करतोय, खूप असं घरेलू वातावरण झालंय. दोन टीम्स आहेत आमच्या, रिव्हील झालंच असेल ना?
येस.
हां, पारू आणि lakshmi nivas एकत्र आलेत आणि खूप छान, खूप छान अ, धमाल करतोय आम्ही इथे सेटवरती. सो तुम्ही पण आता इथे आलायत, सो तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय करा आणि करालच.
आम्ही पण. येस.
म्हणजे खऱ्या अर्थाने तर तुम्ही आज मीडियावाले नाही आहात, तुम्ही वराडी मंडळी आहात.
हां.
हां.
<chuckles> आणि तुमचं जे काही म, तुमच्यासाठी जी व्यवस्था करायची आहे वगैरे ते सगळे आम्ही करू. हं, सगळे आहे, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमी जाणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे mahasangam आहे आणि या महासंगममध्ये कोणाला काहीही कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही, यासाठी आम्ही तत्पर आहोत.
हं.
काय गं?
आणि अ, चवदार चविष्ट म्हणून लोणच्यासारखा एक ट्विस्ट पण मालिकेत बघायला मिळेलच. Outdoor शूट आहे lakshmi nivasचं, माझ्या मते पहिल्यांदाच तुम्ही आउटडोअरला आलायत. कशी काय तयारी सुरू झाली आणि इथला सगळा माहोल कसा आहे, इथे कशी शूटिंग चालली आहे, किती वेळ शूटिंग करताय, काय सांगाल?
म्हणजे आउटडोअरला आपण शूटिंगसाठी जातो ना, आम्ही फक्त शूटिंगसाठी चालू आहे. <laughs> कारण इतकं शूट आहे, इतकं शूट आहे.
खूप काम.
आता जसं हिने सांगितले, इतके इतक्या सगळ्या सिक्वेन्सेस आहेत, इतक्या सगळ्या समारंभ आहेत, हे सगळे समारंभ ना संपतच नाही अगं.
हां.
इतकं शूट करतोय आम्ही, इतकं.
एक झालं की एक एक.
हां, पण या सगळ्यात आम्ही थकतोय, पण मजा पण तेवढीच करतोय.
एनर्जी नाही आहे.
हां, म्हणजे असं एनर्जी वाईज कमी नाहीत, कारण हिला बघून मला एनर्जी येते, मला बघून हिला एनर्जी येते, बाकीचे आमचे को आर्टिस्ट, त्यात पारू पारू सिरियलचे पण सगळे आर्टिस्ट, सगळेजण.
हां. हो, वाईब हो, येस.
आणि आम्ही बऱ्याच आर्टिस्टसोबत पहिल्यांदा भेटलोय, पण इतके छान आमचं ट्युनिंग झालंय सगळ्यांसोबत.
हं.
आणि खरं म्हणजे आत्ता ना हा सिक्वेन्स करताना असं वाटतंय की ह्या दोन्ही मालिका एकच आहेत का, <laughs> असंच होतंय आम्हाला.
हां.
खरंच म्हणजे अ, पारू अ, पारू सिरियलच्या कास्टिंग जे आहेत ते स्टारकास्ट आमच्यासोबत बसून बसून ते इतके फ्रेंडली झालेत आमच्यासोबत.
की एकाच
हो, आता गाडीतून जेव्हा आम्हाला ग- हॉटेलमध्ये सुद्धा घेऊन जातात तेव्हा असं होतं की पारूची टीम एका गाडीतून निघून जाते पॅकअप नंतर आणि काही त्यातले उरलेले असतात, तर ते त्यांच्यासोबत नाही जात, ते आमच्याच गाडीतून येतात.
बरं.
हॉटेलला
थांबतात आमच्यासाठी.
हां.
गेल्यानंतर दोन दोन तास आम्ही गप्पा मारतो जर वेळ असेल तर.
हो.
तर काल तर आम्हाला चार वाजले झोपायला,
हां.
<laughs>
परत साडेसहाचा कॉल टाईम, म्हणजे आम्ही हार्डली दोन अडीच तास झोपलो असू.
झोपून.
पण ठीक आहे, झोप होत नाहीये पूर्ण, बट आम्ही एन्जॉय करतोय इथे.
हां.
आणि आउटडोअरला असंच असतं, जर mahasangam असेल तर झोप ही मिळतच नाही, अज्युम
अजून
मिळतच नाही.
करायचंच असतं आपण असं. बट जे काही करतोय, जे काही शूट चालू आहे त्याच्यामध्ये खूप खूप धमाल करतोय आम्ही. आणि पारूची टीम पण खूप छान आहे, खूप फ्रेंडली लोक आहेत सगळे आम्हाला भेटलेले.
हम्म.
सो एकंदरीत छान आहे वातावरण.
आणि ते ते असतंच ना, म्हणजे आपल्या घरी जर लग्नाचा प्रोग्राम आहे, समारंभ आहे, हां, तर आपल्या घरच्यांना झोप नसतेच, म्हणजे झोप
पाहुणे मंडळी.
हो.
मिळतच नाही, कारण इतके कामं असतात, तयारी असते, सगळ्या सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळे ते मिळतच नाही.
तयारी.
तर ते खरंच आम्हाला अनुभवायला मिळतंय की आम्हाला झोप नाही मिळत आहे, तर मग ते का नाही मिळत आहे, तर सगळं सगळं आम्ही करतोय म्हणून नाही मिळत आहे.
हां.
पण हॅपी आहोत आम्ही फार.
चला मस्त. मेहंदी सोहळा झाला, संगीत सोहळाही झाला. तुम्हा दोघांचा परफॉर्मन्स वगैरे काही असणार आहे का? आणि त्याची तयारी कशी झाली? त्यातले काही किस्से?
परफॉर्मन्स वगैरे बद्दल तर मी सांगणार नाही,
बरं.
हां.
कारण ते तुम्ही टेलिकास्टलाच बघणार. हां, तुम्ही खरंच आयुष्यपत सांगणार नाही, ते तुम्ही बघाच, म्हणजे काय असणार आहे काय. आणि त्याच्या मागची जी तयारी आहे ती तर एवढी खतरनाक होती, कारण मला नाचवलं आहे, त्याच्यामुळे मला नाचवण्यासाठी किती प्रयत्न करायला लागले असेल ही तर मग सांगू.
<chuckles> हिला जास्त स्ट्रगल असेल ना? <chuckles>
<laughs>
मला काही स्ट्रगल नव्हता. कोरिओग्राफर आणि हे या दोघांचं काही ते होतं. मी काही स्ट्रगल केला नाहीये. मी थकले होते. मी फक्त पा याचा डान्सच्या वेळेस पाठीमागे बसून तेवढी याला दाखवत होते कसं नाचायचंय ते.
<chuckles>
बस तेवढंच.
ते तुला माहित आहे,
हां.
लहान मुलांना स्टेजवरती उभं करतात.
लहानपणी गॅदरिंग गॅदरिंग असते आणि स्टेजवर, हां आता ही सांगणार तसं मी करणार स्टेजवर असं.
मम्मी खाली डान्स कर. सिरियसली? अरे वाह! म्हणजे प्रत्येक लग्नामध्ये एक अ, रुसवा असा भाऊजी असतात किंवा आत्या असते. असं ह्या लग्नात जर तुम्ही कोणाला मेन्शन करायचं झालं टू जे काही कॅरेक्टर्स आहेत त्यामध्ये कोण असेल, काय सांगाल?
एकच आहे, मंगला.
मंगला.
रुसलेली, फुगलेली, हं, मला हे नाही दिलं, मला ते नाही दिलं, मला हे म- पत्रिकेत माझ्या नवऱ्याचं नाव काय नाही वगैरे वगैरे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी तिच्या रुसवे फुगवे तिचेच चालतात सगळे.
बरं.
<chuckles> मंगला.
बरं, खऱ्या आयुष्यात असा काही एखादा किस्सा वगैरे झालाय का लग्नाच्या वेळेस, जो तुमच्या लक्षात आहे, की लग्न म्हटलं की तो किस्सा तुम्हाला आठवतोच, असं काही आहे का?
ब- हे बघ, प्रत्येक लग्नात किस्सा घडतो.
हो.
असे तर बरेच ल- लग्न असतात ना. मला की-
त्याचं लग्न झालंय हाच मोठा किस्सा आहे त्याच्यासाठी.
मोठा किस्सा आहे.
<laughs> नाही, पण माझ्या लग्नात असा काही किस्सा नव्हता घडला.
हां.
पण अदरवाईज जर मित्रांच्या वगैरे वगैरे लग्नात भरपूर किस्से आहेत. आता काही आठवत नाही मला सांग सांगताना, पण तेच की अम, अ, मुद्दामच कोणीतरी चिडणार, मुद्दामच कोणीतरी, आणि काही लोकांना असं दाखवण्याची सवय असते, अटेन्शन सीकर जे म्हणतो आपण त्या पद्धतीने, की मी आलो तरी माझ्याकडे बघितलं नाही, मला हे आणून दिलं नाही, मला ते आणून दिलं नाही.
हं. हो. हं.
या सगळ्या गोष्टी तर हंड्रेड पर्सेंट चालतात, है ना.
हां, माझ्यासोबत असं काही घडलं नाहीये किस्सा. मे बी मला आठवत पण नसेल. थोडं डोकं काम करणं कमी केलं,
हं.
<laughs>
कमी झालंय. इतकं काही आठवत नाहीये मला लग्नाचं वगैरे.
बरं, तुमचे लूकसुद्धा खूप सुंदर, आताही सुंदर दिसताय आणि बरेच चांगले लूक असतील. लुक्सबद्दल काय सांगाल? किती वेळ लागला तयारीला वगैरे?
तयारीला म्हणशील तर मेकअप प्लस हेअर आमचं एकत्रच होतं. सो मेकअप आणि हेअरला अर्धा तास लागतो आणि पंधरा मिनटं आम्हाला साडी आणि ज्वेलरीला लागतात. सो पाऊण तास असा जातो आणि पंधरा मिनटं इकडे तिकडे बडबड बडबड करून आवरण्याचा.
हां.
जसं तासभर आम्हाला रेडी होण्यासाठी लागतो. कॉस्ट्यूम बघाल तर खूपच सुंदर केलेत. शाल्मलीताईने केलेत कॉस्ट्यूम्स आणि अप्रतिम कॉस्ट्यूम्स आहेत.
हो.
म्हणजे असं कधीच माझं झालं नाही की कॉस्ट्यूम पाहिला आणि माझा मूड ऑफ झाला की नाही यार, या कॉस्ट्यूममुळे मला मी नाही छान दिसणार किंवा नाही आवडला मला, नाही. प्रत्येक कॉस्ट्यूम तिने खूप छान डिझाईन केला, त्याच्यावरती ज्वेलरी तिने खूप छान, खूप छान. अगदी आमच्या हेअर ड्रेसर्सपासून सगळ्यांनी लुक्स जे ठरवले खूप छान ठरवले.
तिचा तुम्ही हळदीचा लुक बघताय, तुम्ही तिचा लग्नाचा, संगीतचा, हे जर तुम्ही सगळे लुक बघाल ना, चक्करच येईल.
हो, हो. अरे वाह!
इतके सुंदर सुंदर लुक आहेत तिचे, खरंच खूप सुंदर आहे. आणि मला जर विचारशील तयारी करायला, पंधरा मिनिट <laughs> विथ मेकअप विथ कॉस्ट्युम व्हॅनिटीच्या
तर हां. मी तेच
हा, म्हणजे माझा पाऊण तास आणि ती उरलेली पंधरा मिनिटं
बाहेर.
त्यात
जर आमच्या दोघांचं कॅल्क्युलेट करशील तर तो एक तास आमचा आहे.
तो एक तास. अच्छा, आता दोघं मिळून सांगितलं होतं तिने.
हां.
हो, हो.
ओके.
तुझा पाहुणा त्यांना पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिटात मी व्हॅनिटीच्या बाहेर असतो.
म्हणजे असं असतं, पहिल्यांदा आम्हाला कॉल टाईम आहे ना, सेम असायचा मुलांचा, मुलींचा.
असायचे, हा.
नंतर असं झालं, आम्ही आतमध्ये गेल्यानंतर अ, आम्ही तासाभराने बाहेर आणि हे लोकं पंधरा मिनिटांनी. मग ते असं बोलतात ना, पाऊण तास काय करायचं, तर उगाच काहीतरी फालतूचे जोक मारा आणि ते कंटाळलेले असायचे.
बीच हो.
मग आता आम्हाला कॉल टाईम अर्धा तास यांना लेट येतो, आम्हाला
लेट हां.
हा.
आधी देतात. आणि अ, आम्ही असे गप्पा मारत बसलो असू आणि अ, तिकडून येतात सगळे असे, चला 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 रेडी व्हायचंय वगैरे.
हं.
रेडी व्हायला गेलो की हे एकदम चिलमध्ये बसलेले असतात. म्हणजे चला तुम्ही पण चला. अरे तुम्ही जेव्हा साडी नेसायला घ्याल ना तेव्हा आम्ही बाहेर असू रेडी होऊन.
बाहेरच. म्हणजे मी मला कित्येक वेळा झालंय की जसं की सांगितलं की पंधरा मिनिटात मी रेडी, तर मी अ, सिंचूच्या व्हॅनिटीच्या बाहेर, आता येईल, मग येईल, टू शॉट आहे, मग येईल, मग इथे चेअर टाकून बसूयात, ही आली की बस सोबत जाऊयात, असं होतं.
आता येईल.
<chuckles>
हे होतच होतं. नाही काही करू शकत ना, स्क्रीनवरती दिसायचंच आहे तर.
हो. सुंदर दिसायला.
नाही पण टीम त्यांच्याही हातात नाहीये ते,
म्हणजे आवड तर नाहीये बिलकुल मेकअप वगैरे
हो,
मुळात
करायची, बट
हो.
तुमच्याही हातात नाहीये ते, कारण करणारे जे प्रत्येक व्यक्ती आहेत त्या, तेही त्यांचं काम दाखवतायत ना.
लाग बरं नाही, ओव्हरऑल पूर्ण करायलाच, एक गेटअप पूर्ण करायला वेळ
हो, म्हणजे
right, right,
लागतो.
प्रत्येकाला तो एक अ, त्यांचा जो
right, right.
हो.
अ, त्यांचं जे काम आहे कॉस्ट्युमवाल्यांना, मेकअपवाल्यांना ते दाखवणं गरजेचं आहे.
हं.
सो ते त्यांच्या पद्धतीने नीटच काम करतील,
वाय. हो.
हो.
त्यामुळे.
बरं. अ, काही आहे का?
हां, बोल. नाही, बोल.
ब <chuckles>
<laughs>
मी काय म्हणते, की ह्याचं तर आता लग्न झालंय, लाईफ पार्टनर. आता लग्न एवढा सोहळा सुरू आहे. एक लग्न म्हणून काही मुलींचे आता रील वगैरे आता व्हायरल होतात, की नवरा मुलाची एंट्री होते, मग त्याला रडाय नवरीची एंट्री होते, मग नवऱ्याला रडायला सांगतात वगैरे, असं काहीतरी खूप छान असे इमोशनल व्हिडिओज येतात. तुझ्या काही अशा अपेक्षा वगैरे टाईप काही आहे का?
अपेक्षा असं काही नाहीये. अ, जेव्हा होत्या अपेक्षा तेव्हा नाही त्या पूर्ण झाल्या. सो आता असं काही नाहीये. लग्न होईल तेव्हा होईल. अ, आणि माझं आत्ता इतक्यात लग्न करायचं असं इंटेन्शन पण नाहीये. मी काही ठरवलं पण नाहीये की लग्न करे कधी करायचं वगैरे.
हं.
बट अ, हां, ठीक आहे, चांगला लाईफ पार्टनर असेल, अ, जो समजून घेणारा वगैरे असेल आणि जर ते आमचं लग्न होणार असेल तर हां, ठीक आहे. मला मला थोडं मी इमोशनल होईन त्या एका पॉइंटला की आमचं होतं आणि सक्सेसफुल झालं वगैरे.
हां. हं.
बट आत्ता सध्या तरी असं काही नाहीये, त्यामुळे बघू.
काही नाहीये.
ते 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 पण सांग ना, ते मागे तू सांगितलेलं की अ, मला रिअल लाईफमध्ये असा चांगला नवरा मिळाला, असाच मला रिअल लाईफ ते ते म- म- ते मग ऐकायला छान वाटतं ते, म्हणजे ऐकायला खूप छान वाटतं ते.
म्हणजे तुझी तारीफ तुला करून घ्यायची असं. बरं, हा रील लाईफ मध मधला नवरा माझा खूप माझी काळजी घेतो, माझ्या पाठून पाठून नाचतो, मला खूप पॅम्पर करतो. सो असं आहे की जसा हा आहे तसाच मला रिअल पार्टनर हवा आहे, अशी केअर वगैरे करणारा.
हो.
झालं? झालं?
बरं.
बोलले मी तुझ्याबद्दल चांगलं.
लग्न सोहळा आहे आणि आपला लग्न सोहळा उखाण्याशिवाय पूर्ण होत नाही.
अरे देवा,
बाई.
येस. तर दोघांनाही उखाणा घ्यायचा आहे, एका हरीशसाठी आणि सिंचनासाठी.
अरे देवा, मग मग उखाण हे आधी सांगायचं ना ग.
नाही.
<chuckles> काय अ,
<chuckles> That's a twist.
अ,
तुम्ही आमच्यासाठी रोजच ट्विस्ट आणता ना, मग आम्हालाही काहीतरी आणू दे.
अरे देवा. <chuckles>
<chuckles> हं.
हं, बरं मी बोलते. मी जे बोलेन ते एक्सेप्ट करेल, बरोबर.
हो, आम्हाला सगळं माहिती.
शंकराच्या पिंडीवर अ, बेल ठेवते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, टेली अ, हरीश हरीश रावांचं नाव घेते, टेलीगप्पाचा मान राखून.
ओ हो, <chuckles> मी उखाणा घेतो, सेम टू you.
सो स्वीट ऑफ. खूप छान.
<laughs> मला नाही येत उखाणा वगैरे, मला तू सांग, मी रिपीट करेन.
बरं ठीक. <chuckles> तू सांगतेस का काही त्याला सजेशन?
बापरे, मी लग्न याचं झालंय, माझं नाही झालंय ऍक्च्युली.
<laughs> काय मी काय उखाणा मी काय नाही आठवतच नाही मला, नाही आठवतच नाही मला.
लग्नात घेतलेला एखादा उखाणा, भाजीत भाजी. <laughs>
मी काय घे म- मला उखाणे वगैरे खरंच आठवत नाही. बरं ठीक आहे, तुम्ही सांगा एखादा, छापून टाकशील खाली.
बघ आता ही सांगेल काहीतरी, सुचतंय का बघू.
बरं मी सांगते, माझ्या वाटून बोल.
अ, हा. हं- हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात,
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात, तन्वीचं नाव, अ, सिंचनाचं नाव घेतो,
सिंचूचं नाव घेतो,
घ्या जावई म्हणून गाडे पाटलांच्या घरात.
घ्या जावई म्हणून मानाने गाडे पाटलांच्या घरात, कारण मला मान देतच नाहीत तिकडे, त्याच्यामुळे <laughs> आले.
वा, इथे आव्हान झालंय आता इथे घेतलंय तुला.
Thank you Sinchu, thank you so much.
किती गोड, छान झाला. अ, आहे ना.
मला अशी बऱ्याच वेळा सांभाळून घेते बरं का ही, अशा डेंजर सिच्युएशनमध्ये मी अडकतो आणि ही
तशी रिअल लाईफ पार्टनर पण म्हण- ती म्हणाली ना की तुला हवंय, मला वाटतं तुझी रिअल पार्टनर पण अशीच असावी, प्रत्येक गोष्टी सांभाळून.
येस येस बिलकुल बिलकुल. पण पण मला एक एक सांगायचं नक्कीच आहे की आमचे छोटे छोटे कुठलेही सिक्वेन्स असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टी, जर समजा अ, अ, माझा मूड खराब असेल, मी चिडलेलो असेल किंवा हिचा मूड.
हम्म. हा.
हां, म्हणजे अ, आत्ता सेटवरती तरी अ, हा माझा बेस्ट फ्रेंड आहे. म्हणजे मागच्या इंटरव्ह्यूमध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल की मी बऱ्याच गोष्टी याच्याशी शेअर करते.
हा.
हो.
बट आता असं झालंय ना की अ, मी शांत असेन किंवा शांत जरी नसेल, मी व्हॅनिटीतून उतरले आणि तो दोन सेकंदात मला ओळखतो की सिंचू तुझं काही झालंय का?
कसा मूड आहे?
सांग ना तुझं काही झालंय का? मी म्हणलं अरे तू असं कसं ओळखू शकतोस मला? नाही बोलतो मी ओळखतोय तुला, मला माहिती आहे तुझं मूड ऑफ झालंय, काय झालंय काय झालंय. आणि आता माझं असं झालंय की तो कुठेही असेल, तो सीनमध्ये असेल तर मी वाट बघते त्याचा सीन कधी संपणार आहे, कधी संपणार आहे आणि मी कधी याच्या कानात जाऊन काहीतरी सांगणार आहे. आणि सीनमध्ये असेल किंवा माझा मूड ऑफ झाला किंवा काही झालं तरी पण माझ्या डोळ्यातून त्याला समजतं आणि मला एवढंच सांगतो, ठीक आहे.
<laughs>
होईल. हा.
मला नाही माहिती अ, याचं आणि माझं म्हणजे टॉम अँड जेरी तर होतंच.
He is like that you know.
हां, हां, he is Tom. हा होताच तसा. बट आता आम्ही अजूनसुद्धा भांडतो, बट ते एक बॉन्डिंग झालंय ना की न सांगता डोळ्यातून कळायला लागलंय त्याला.
समजून घे. हो.
आणि मला ते खूप जास्त आवडतंय की कोणीतरी आहे आपलं जे समजून घेतंय आपल्याला इथे.
हो हो.
Thank you.
नाही नाही, ते काय आहे की स्टेप बाय स्टेप जसं जसे आपण अ, रोज दिवस घालवतो,
<laughs> Thank you.
हम्म.
रोज सीन करतो, आता या सगळ्या गोष्टीतून एक सिंचना म्हणून तर मला ती कळतीच आहे, पण सिंचना प्ले करणारी ही तन्वीच आहे ना.
त्यांनी हो.
सो तन्वी ही थोडी म्हणजे सिंचनामध्ये थोडी तन्वी आहेच की. सो या सगळ्या गोष्टी ना डे बाय डे हळूहळू कळतात आणि कळत जात आहेत.
कळत.
सो मला असं वाटतं की ॲज अ को ॲक्टर म्हणून तुम्हाला या गोष्टी कळणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर ना आपले सीन आपण रंगवू शकत नाही.
हम्म.
कधी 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 असं आहे की अ, एखादा खूप इंटेन्स सीन असतो किंवा खूप ज्यामध्ये ज्यामध्ये खरंच आपला अ, म्हणजे आतून आपल्याला ओतावं लागतं त्या सीनला, त्यावेळी मला तुझी साथ लागते, म्हणजे ॲज अ को ॲक्टर म्हणून तिची साथ लागते मला, असंच सेम तिलाही माझी साथ लागते.
हम्म. हम्म.
सो त्यावेळी त्यावेळी ना मला तिला असं नर्वस होऊन अ, बघू नाही शकत मी, माझा सीन खराब होईल किंवा मी जर असा असेल ना तर तिचा सीन खराब होईल.
सीन आहे.
यामुळे आम्ही एकमेकांना कळणं, समजणं फार महत्त्वाचं.
आणि तो खूप फालतू जोक मारून मला अ, हे क- हां, नाही,
इरिटेट करतो.
<laughs>
मूड माझा चांगला करायचा प्रयत्न करतो, पण माझा तो मूड चांगला होत नाही. पण मी त्याचे एफर्ट्स बघून शेवटी म्हणते, "हरी जाऊ दे, आता मी आहे नॉर्मल" असं.
हां, मी जा मी झालं. नॉर्मल.
बट खरंच मी याला thank you म्हणेन की अ, खरंच हा खूप जास्त समजून घेतो मला. आणि अ, अ, मी मुळात आहे ना सेटवरती <chuckles> हसते कमी आणि अपसेट जास्त असते याच्यामुळे.
<laughs> ए माझ्यामुळे?
<chuckles> नाही, नाही. मस्ती करत होते. मस्ती करत होते. नाही, नाही. काम छान आहे.
नाही पण ते अ, मी काहीतरी सांगणार होतो की अम, हा जे तू आत्ता एवढी तारीफ करतेय हे कधीतरी ऑफ कॅमेरा पण कर ना मला माझी.
हाय.
त्याच्यासमोर.
<laughs>
ते नाही होणार.
Thank you.
बरं. अ, एखादा ट्विस्टबद्दल काही सांगाल का जो मालिकेत पुढे येणार आहे? कारण एवढी मोठ
नाही नाही, विचारूही नको प्रश्न, विचारूही नको प्रश्न. हा ट्विस्ट एकच आहे, पारू आणि lakshmi nivasचा mahasangam आहे, तो तुम्हाला बघायचा आहे.
हो.
त्यानंतर कळेल काय होणार आहे.
ट्विस्ट नाही सांगणार. हे बघ, मी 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 एवढं सांगू शकतो
बरं.
त्याला धुतील आता मग.
नक्की की <laughs>
हे जरा जरी त्याच्याकडून बातमी लीक झाली तर.
कारण एवढी मेहनत झाली.
नाही, मी एवढं सांगू शकतो की हा जो लग्न सोहळा किंवा साखरपुडा सोहळा जो आहे हा खूप आनंदात जाणार आहे.
ओके.
यामध्ये काहीच नाही, यामध्ये फक्त
हां, यामध्ये काही नाही.
प्रेम.
एन्जॉय, मस्ती, धिंगाणा, सगळेजण हॅपी आहेत, सगळे असंच आहे.
हां.
सो जे काही घडेल ते पुढे घडेल, ते कदाचित मला किंवा हिलाही अजून माहीत नाही.
Okay, okay. चालेल, तुमची मेहनत एवढी आहे आणि ती आता पडद्यावर दिसेलच आम्हाला. तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि all the best.
Thank you so much.
Thank you so much.
बरं, आमच्या जानूच्या लग्नाला तुम्हा सगळ्यांना हजर राहायचं आहे. रोज रात्री पारू आणि मा lakshmi nivasचा mahasangam आहे साडेसात वाजल्यापासून तर नऊ वाजेपर्यंत.
पाहायला विसरू नका.
नका.
लग्नाला नक्की यायचं.
हा, लग्नाला नक्की या.
लग्नाला नक्की या.
Thank you, thank you Nandu.
Thank you so much. Thank you.